अंगणवाडी सेविका व मदतनीस मानधनवाढ करण्याची अंगणवाडी सेविकांची मागणी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. मानधनात वाढ करण्याची अंगणवाडी सेविकांची मागणी. सोलापुरातील शासकीय शाळांमध्ये शिकणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश आणि शालेय साहित्य प्राप्त झालेले नाही. याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला. सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. विद्यार्थ्यांना शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी गणवेश मिळावे यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र कापड उशिरा मिळाल्याने अद्यापही गणवेश विद्यार्थ्यांना मिळालेले नाहीत. कापड खरेदीचे कॉन्ट्रॅक्ट हे गुजरातच्या कंपनीला देण्यात आले असून यामुळे विद्यार्थ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात सरकार अपयशी ठरल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नेत्यांनी केला. याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला. सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. विद्यार्थ्यांना शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी गणवेश मिळावे यासाठी प्रयत्न सुरू होते.